Sangli Lok Sabha मतदारसंघासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास आजपासून सुरुवात. जिल्हा निवडणूक विभाग तसेच जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन हे सज्ज. एकोणीस एप्रिलपर्यंत अभ्यागतांना दुपारी तीन वाजल्यापर्यंत प्रवेशबंदी. SANGLI लोकसभा मतदारसंघासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास आजपासून सुरुवात झाली. या पार्श्वभूमीवर SANGLI जिल्हा निवडणूक विभाग तसेच जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन हे सज्ज झाले. आजपासून एकोणीस एप्रिलपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची मुदत आहे. या मुदतीच्या कालावधीमध्ये SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत विविध कामांसाठी येणाऱ्या अभ्यागतांना प्रवेशबंदी करण्यात आली. या वेळेमध्ये फक्त शासकीय कर्मचारी आणि शासकीय कामासाठी आलेले अधिकारी यांनाच प्रवेश दिला जात आहे. आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असून कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येकाची चौकशी करूनच त्यांना प्रवेश दिला जात आहे. एकोणीस एप्रिलपर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत अभ्यागतांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रवेशबंदी असणार. दुपारी तीन वाजल्यानंतर अभ्यागतांना प्रवेश दिला जाणार आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.